नमस्कार मंडळी, चला तर तुम्हालाही नॉनव्हेजची भाजी म्हटलं की खूप असा कंटाळा येतो की तुम्हाला टेन्शनच येऊन जातं की आता नॉनव्हेजची भाजी म्हटलं की चला मसाला भाजणं आलंच, वाटणं आलंच, सगळं आलं. तर चला यातच शॉर्टकट म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला आता नॉनव्हेजची भाजी बनवण्यासाठी अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हीसुद्धा अशी झटपट आणि मस्त तरीची भाजी बनवू शकता. तर चवीला म्हणाल तर अप्रतिम होते. मी नॉनव्हेज खात नसले म्हणून काय झालं, उरलेल्या मसाल्यात मी सुद्धा भाजी बनवते आणि अप्रतिम झालती. तर चला शॉर्टकट काय आहे ते पाहूया. तर इथे ना आपल्याला लागणारं साहित्य, 2 मोठ्या साईजचे कांदे, आलं, लसूण, खोबरं, 2 वेलच्या घेतलेल्या आहे हिरव्या, धने घ्यायचे थोडेसे, थोडेसे पांढरे तीळ घेतले, कोथिंबीर घेतली. आता इथे आपल्याला हे कांदे जे आहेत ना ते कट करून घ्यायचे आहे. आता कांदे का बरं कट करून घ्यायचे, तर आपल्याला हे असेच बारीक वाटून घेता येणार नाहीत म्हणून कट करून घ्यायचे आहे. इथे आपल्याला कुठलाही मसाला भाजायची गरज नाही, आपण हा मसाला कच्चाच वाटून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे. तर कांदा सेमच पद्धतीने आपल्याला आता दुसरासुद्धा कट करून घ्यायचा आहे. इथे कांदा कट करून झाला, त्यानंतर आपल्याला खोबरंसुद्धा असं पातळ कट करून घ्यायचं आहे. खोबरं कट करून घेतलं, 1 ते 1.5 इंच आलं घेतलेलं आहे, 1 लसणाची पूर्ण कांडी आपण सोलून घेतली. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला खोबरं, आलं, धने आणि तीळ हे सुरुवातीला वाटून घेणार आहे, म्हणजे ते चांगलं बारीक वाटलं जातं. आता इथपर्यंतच आपण मसाला बनवला आहे, पण वास इतका सुंदर आलाय. याचमध्ये कोथिंबीर, कांदा घालून घेतला, तो सुद्धा बारीक वाटून थोडंसंच पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. होईल तितकं आपल्याला हे वाटण बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर आलं व लसणाची आपल्याला थोडीशी दरदरी पेस्ट कुटून घ्यायची आहे. कुटून घेतल्यामुळे ना भाजीला वेगळीच टेस्ट येते. तर इथे पहा, आपण ह्याच पेल्यामध्ये छान अशी कुटून घेतलेली आहे. खूप जाडसर ठेवायची नाही, तर जेवढे होईल ना तेवढे बारीक कुटून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला नॉनव्हेज शिजत घालायचं, त्यासाठी कुकर ठेवलं, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लगेचच आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. पेस्ट घातल्यानंतर आपल्याला ही तो चांगली फ्राय करून घ्यायची आहे. चांगली फ्राय झाली की याचमध्ये हळद घालायची. हळद तेलामध्ये घातल्यामुळे आपल्या नॉनव्हेजच्या भाजीला तसंच नॉनव्हेजलासुद्धा कलर छान येतो. तर आता ह्या हळदीमध्ये मिक्स करून घेऊया. यानंतर आपल्याला यावरती मीठ घालून घ्यायचं आहे. तर पहा, असंच जर मिक्स करत राहिलं ना तर नॉनव्हेज असं भांड्याला चिकटतं, त्यामुळे यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊया. मीठ घातल्याने म्हणजे नॉनव्हेज जे आहे ना ते भांड्याला चिटकत नाही, त्याला छानसं पाणी सुटायला लागतं आणि त्यामुळे आपलं नॉनव्हेज असं भांड्याला लागत नाही. तर आता इथे मीठ घालून मीठसुद्धा यामध्ये चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता तेलामध्ये हळद घातल्यामुळे हळदीने आपल्या नॉनव्हेजला छानसा कलरसुद्धा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता पाणी नॉनव्हेज बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. नॉनव्हेजच्या वरती पाणी आलं पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित शिजल्या जातं.
आता तुम्ही जर मिनिट लावून म्हणाल ना तर 15 ते 20 मिनिटासाठी नॉनव्हेज शिजवून घ्यावं लागतं आणि शिट्ट्या म्हणाल ते 6 ते 7 शिट्ट्या कराव्या लागतात, तेव्हा ते व्यवस्थित शिजल्या जातं. आता बरेच जण सांगतात 4 शिट्ट्या काढल्या, 2 शिट्ट्या काढल्या, असं अजिबात नाही. एकतर 6 ते 7 शिट्ट्या काढा, नाहीतर तुम्हाला मीडियम गॅसवरती शिजवायचं असेल तर 15 ते 20 मिनिटं ते शिजवून घ्यायचं. तर पहा इथे आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे, नॉनव्हेज शिजलं आहे त्यामुळे लगेचच आता इकडे तेल घालून घेतलं. तेलामध्ये आपल्याला इथे तुपाचासुद्धा मी थोडासा वापर केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण आपल्याला कुठपर्यंत परतवायचं आहे तर हे वाटण आहे ना आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. यामधला पूर्ण कच्चापणा जाईल ना इथपर्यंत आपल्याला हे वाटण परतवायचं आहे. आता हे वाटण परतत असताना आहे ना तुम्ही दुसरंसुद्धा काम करू शकता. तर थोड्या थोड्या वेळाने आपल्याला ते वाटण परतत राहायचं आहे. आणि याशिवाय तुम्ही पाहू शकता इथे अजिबात जास्तीची भांडी खरकटी होत नाहीत आणि अशा पद्धतीचं जर वाटण तयार केलं ना तर तुम्ही ना दुसरं वाटण कधीच तयार करणार नाही, याच पद्धतीची भाजी बनवाल, इतकं सुंदर असं हे भाजी तयार होते. तर आता वाटण तुम्ही पाहू शकता इतकं छान म्हणजे फ्राय झालं आहे की ते आता खाली कढईलासुद्धा थोडंसं चिटकायला लागलं आहे. म्हणजे आपलं वाटण आहे ना अजिबात कच्चं राहिलं नाही, त्याने पूर्णतः तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये घरगुती मसाला 1.5 चमचा आणि 1.5 चमचाच नॉनव्हेज मसाला इथे mutton masala वापरलेला आहे. आता हे मसाले जे आहेत ना ते व्यवस्थित आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे पहा छान असं ह्या मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपण भाजीमध्ये तेलाचं प्रमाण किती कमी वापरलेलं आहे, पण अशा पद्धतीने आपण मसाला बनवला आहे ना अगदी मसालासुद्धा छान परतवून घेतला आहे, त्यामुळे ना अगदी छान असा कट ह्या भाजीला येतो. तर आता आपण शिजवलेलं नॉनव्हेज यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला आवश्यकता वाटली तरच वरतून पाणी घाला, कारण इथे नॉनव्हेज शिजवतानाच मी पाण्याचं प्रमाण घातलेलं असल्यामुळे इथे अजिबात पाणी घालायची गरज वाटत नाही. पण तुम्ही जास्त लोकांसाठी जर नॉनव्हेज बनवत असाल ना तर मात्र तुम्हाला पाणी घालावं लागेल. 2 ते 3 माणसं आरामात जेवतील एवढं आपण इथे नॉनव्हेज तयार करून घेतलेलं आहे. तर आता याला आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि लगेचच कटसुद्धा आपल्या भाजीला यायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता संध्याकाळच्या टायमिंगला भाजी बनवलेली आहे त्यामुळे उजेडामध्ये एवढं काही कट खास वाटत नाही. तर आता यावरती कोथिंबीर घालून घेऊया. तसंच आता चवीपुरतं मीठ आपण नॉनव्हेज शिजवत घालतानाच घातलेलं असल्यामुळे मीठ अजिबात घालायची गरज पडत नाही. पण जर तुम्ही नॉनव्हेज शिजवत असताना अळणी शिजवत असाल किंवा कमी मिठामध्ये शिजत असाल तर मात्र तुम्हाला इथे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता छान अशी आपल्याला 5-6 मिनिटासाठी भाजी मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे, कारण आपण बनवलेलं वाटणच अशा पद्धतीने बनवलं आहे की छान अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर 5-7 मिनिटासाठी ही भाजी मी शिजवून घेतली आणि सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. वास म्हणाल तर घरभर पसरलेला आहे, तरीसुद्धा आपण यामध्ये कुठलाही खडा मसाला वापरला नाही. तुम्हाला सुद्धा जळजळ हे जर त्रास होत असेल ना तर खडा मसाला न वापरता असं साधं सिंपल सोप्या पद्धतीचं वाटण तयार करून तुम्ही ही झटपट भाजी बनवू शकता. तर तयार झालेली आहे नॉनव्हेजची भाजी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला सुद्धा ऑन करा. तसेच चॅनलवरती नवीन असताना सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, पण तुमचं एक लाईक पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट ठरू शकतं हे तुमच्या कसं लक्षात येत नाही मलाच कळत नाही. जाऊ द्या, तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा. भेटूया नवीन एका अशाच युजफुल रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.